प्रचंड गर्दी आहे. इथून राईट साईडला गेलं की मानाचा दुसरा गणपती आहे आणि आता रात्रीचे 12 वाजलेले आहेत.
आणि आमचे पण 12 वाजलेत.
हो, आमचे 12 नाही, 13 वाजायला लागले.
कारण की पाय दुखायला लागले. 13, कारण की खूप पाय दुखायला लागले.
हो.
खूपच अति पाय दुखतायत, कारण आमचे दोन मेंबर हरवलेत. एक मिनिट.
इकडे इकडे जायचं, इकडे जायचं आपल्याला. तिकडे का चाललो आपण?
अरे, इकडनं नको, इकडनं जाऊ ना, इकडनं पण आहे ना रस्ता.
ठीक आहे, तिकडून जाऊ.
आताच आम्ही आलो पुण्यामध्ये.
कशी वाटते गर्दी?
आणि आता आम्ही गर्दी बघतोय.
कसं वाटलं पुण्यातले गणपती बघून मुंबईकरांना?
अच्छा, हमको सिखा रही.
आता खूप गर्दी आहे.
Bye bye.
कुठं चालले? आता आम्ही आहोत फुले गणपतीच्या इथे. आता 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 आम्ही आहोत मंडईच्या इथे. आता आम्ही चाललो, आता चाललो. अरे भाई, वाजून घेतो.
हे पुण्याचे टिपिकल वाद्य आहे म्हणून जे कंपल्सरी लोक वाजवतात, त्यांना असं वाटतं की छान वाटतं.
हे वाद्य आहे आमचं पुण्याचं वाद्य आहे टिपिकल. तुम्ही असं हा.
जास्त जोर येतो म्हणून.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
आता सगळीकडे गणपती फिरून झालेत आमचे आणि मस्त आता कुल्फी खातो आम्ही सगळे इथं.
अरे कुठे गेलं?
खूप आणायला गेले.
तो आमचे फिरून आले गणपती आणि मस्त आम्ही कुल्फी खात बसलो.
त्यांची बसून कुल्फी खात.
प्रचंड गर्दी आहे पुण्यामध्ये, त्याच्यामुळे बरेचसे गणपती आम्ही स्किप केलेत, त्याच्यामुळे अर्धे गणपती आम्ही उद्या बघणार
असं आता तरी म्हणतोय.
असं आता तरी म्हणतोय. पण आता वाजतायत संध्याकाळचे, रात्रीचे 11:30.
संध्याकाळी
What? Bro, what are you talking about?
आणि बघूयात अजून किती फिरता येईल. बऱ्यापैकी फिरतो आज आम्ही. फक्त गर्दी खूप आहे, खूप आतीच गर्दी.
लहान मुलांना घेऊन येऊ नका.
खरंच लहान मुलांना घेऊन का यार, हाल होतात लोकांना खरंच. महाकालेश्वर मंदिर उज्जैन हा देखावा इथे. गजानन मित्र मंडळ ट्रस्ट तुळशी बागेच्या इथे.
प्रचंड गर्दी आहे. इथून राईट साईडला गेलं की मानाचा दुसरा गणपती आहे. आणि आता रात्रीचे 12 वाजलेले आहेत.
आणि आमचे पण 12 वाजलेत, कारण की पाय दुखायला लागले 13, कारण की खूप पाय दुखायला लागले, खूपच अति पाय दुखतायत.
हो, आमचे 12 नाही 13 वाजायला लागले. हो, आणि
कारण की आम्ही जवळपास 6 वाजल्यापासून चालतोय आणि जिथे जाईल तिथे गर्दीच मिळते आम्हाला, त्यामुळे आम्ही खूप पाय दुखतायत आता, खूप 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 अति पाय दुखतायत.
हो
आणि बघूयात आता चालतोय.
तेच सांगू शकतो.
हा, आणि कारण की इथे ते गाडीने फिरता येत नाही, त्याच्यामुळे चालत फिरावं लागतं, तर खूप जोरात पाय दुखतायत. तो आम्ही आतापर्यंत दगडूशेठचा गणपती पाहिला, शारदा गणपती पाहिला, कसबा गणपती पाहिला, बाबू
बाबू मेणू बघितला, जिरब्या मारुती बघितला, त्याच्यानंतर तुळशीबाग बघितला, गुरुजी तालीम बघितला, तांबडी जोशीलाही जाऊन आलो. म्हणलं नुसतंच गणपतीला काय जायचं, देवीने काय केलंय.
हा हा, म्हणून आम्ही बऱ्यापैकी बघितले सगळे.
आणि आता शनिवारवाड्याला जातोय,
आता शनिवार जातोय, आतमध्ये नाही जातोय कारण की आमची गाडी तिथे.
कारण का बाप्पाचं तर माहित नाही, पण माझ्या निरोपाची वेळ आलेली.
हा, आता याचा निरोप आहे, आता हा जाणार आहे घरी. सो आम्ही जाणार आहे तिथून आमची गाडी घेऊन घरी.
सँड ऑफ आहे माझा. येस, आणि लवकर परत पुढच्या ब्लॉग मध्ये भेटूच.
हा,
मे बी आम्ही दोघेही याला असणार आहोत, काय म्हणतात त्याला, विसर्जन मिरवणुकीला 99% आहोतच आम्ही.
विसर्जन गणपतीला. हा, तर
तेव्हा आम्ही आमचे बाउन्सर वगैरे घेऊन येऊ, सो don't वरी, एकदम चिल.
हा,
आम्हाला अशी गर्दी भेटते.
एवढं खरं नव्हतं बोलायचं.
आणि काय झालं माहित नाही, खूपच लोक आले, म्हणजे अगदी निम्म भारत पुण्यात आले म्हटलं तरी चालेल. आणि पुणेकरांना बाहेर जावं लागतं, त्याची खूप मोठी खंत आहे.
सिरियसली एवढी गर्दी आम्ही पाहतो सहसा विसर्जनाच्या दिवशी असते, पण आज आम्हाला साधारणपणे 5वा की 6वा दिवस आहे, आज एवढी गर्दी बघायला मिळते आम्हाला.
गौरी विसर्जन झाल्याचा खूप जास्त आनंद झालाय बाहेरच्या लोकांना पुणेकरांपेक्षा. सो तुम्ही समजू शकता एवढं मागचं जरा वर हे करून दाखवताना किती किती गर्दी भरपूर.
होय खरं. काय अरे प्रचंड गर्दी आहे. माझा आता हात दुखतोय आता पकडून पकडून, त्यामुळे आता बघूया.
सो बाय बाय.
अरे आमचे अजून एक मेंबर आहेत, अजून मेंबर कुठे गेले आमचे?
हो, ते दोघं तर हिरण पुढे गेलेत का?
नाही नाही, मागे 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 तिकडे चल, पलीकडे.
आमचे दोन मेंबर हरवलेत, एक मिनिट.
चले, एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
हरवलेले असे.
ग्रीन मध्ये आहेत.
हा, हे असे असे एकटे एक करतात चालेल हे, हे, हे कुठं चालले?
उदास चेहरा करून आले. त्या ते मुद्दाम हाईड होत आहेत.
हे, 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 हे.
दिसले का? हा, तेच दोघे, ते दोघे ते आले आले.
कुठल्या दुनियेत आहेत काय माहिती. ए, तुम्ही काय म्हणजे कुठल्या दुनियेत आहेत? काय काय चाललंय तुमचं?
आम्ही आता खूप मोठ्या दुनियेत आहे.
त्याला मी प्रश्न विचारला काय म्हणजे काय चाललं आता, कुठे आहेस तू? तो म्हणतो आम्ही म्हणजे आम्ही खूप मोठ्या दुनियेत आहेत.
आम्ही आता पुण्यात आहोत म्हणजे आम्ही खूप मोठ्या दुनियेमध्ये आहोत.
तुला काय वाटतंय म्हणजे यावर्षी किती गर्दी आहे?
दरवर्षी गर्दी असते, त्याच्यापेक्षा 10% अजून गर्दी वाढली असं वाटतंय. कारण फक्त पुण्यातले नाही, पुण्याच्या बाहेरूनही लोक येतात खास गणपती पुण्यातले बघण्यासाठी. सो गर्दीच गर्दी, कारण पुणे तिथे काय उणे.
आपल्याला पुढे जायची गरज नाही. रायगडाचा देखावा केला आतमध्ये, रायगड किल्ला हुबेहूब तशाच प्रकारे साकारलाय. खूप गर्दी इथे पण. सो बघूयात, कारण की आपल्याला जायचं आता खूप उशीर झालाय. पाहून आलोय आम्ही आतमध्ये ऍक्च्युली. सो आता बऱ्यापैकी गणपती बघितले, त्यांना आम्ही आता घरी निघालोय. सो चला, ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा. कारण प्रचंड गर्दी, ब्लॉग पण असा व्यवस्थित बनवता नाही आलाय, त्यामुळे खूप गर्दीतून आलोय आम्ही. सो आता गाड्या पार्क केल्या तर आता जाऊन गाडी वगैरे घेतो आणि तिथून पुढे घरी निघतो, कारण साधारणपणे आता 1 ते 2 1:30 वाजता आहेत. सो जाऊयात घरी, कारण की आपल्याला नंतर पण यायचंय. सो चला बाय. आणि ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ही अशी गर्दी तर चालूच असणार आहे, कारण की पुण्यामध्ये तर साधारणपणे हे 10 दिवस तर 24 तास पुणे चालूच असतं, त्याच्यामुळे काय ती सवयच लागली रात्रभर आवाज. त्यामुळे आता बाय करूयात. ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि एक विसर्जनाचा पण ब्लॉग बनवूयात आपण. सो चला बाय. ब्लॉगचा आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये करा आणि सबस्क्राईब करा.
हे याला खालनं सिमेंट लावलं असेल ना सुतर, पहिलं सिमेंटिंग केलं असेल खालनं.